श्रीरामपूर मतदारसंघामध्ये मी भाऊसाहेब मल्हारी कांबळे या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून उभा होतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब माझ्यावरती विश्वास टाकून मला उमेदवारी दिली आणि म्हणून माझ्या मदतीला राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांनी व्हिडिओ क्लिप पाठवली. तसेच सरला बेटाचे महंत रामगिरीजी महाराज तसेच कालीचरणदासजी महाराज या महाराजांनी अतिशय मनापासून माझ्यासाठी आशीर्वाद दिला. त्याचप्रमाणे आमच्या मतदारसंघातील लाडक्या बहिणी असतील व लाडके भाऊ असतील व महायुतीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते कार्यकर्ते असतील यांनीसुद्धा अतिशय मनापासून सहकार्य केलं. या महायुतीतल्या आमच्या काही शिवसेनेच्या भगिनी असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी मनापासून साथ आणि सहकार्य केलं. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये महायुतीच्या वतीने ह्या ठिकाणी जे जे काही कामं असतील ते करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि इलेक्शन होतात जातात, परंतु पराजय जय पराजय हा असतो. मी खचून न जाता परत एकदा कार्यकर्त्यांना ताकद देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करील. या ठिकाणी सर्वांनीच ग्रामीण भागातील शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी मला मदतीसाठी अतिशय मनापासून प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे एकदा मनापासून बंधू आणि भगिनींचे मतदार संघातले सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो आणि जय maharashtra.